ईव्हीएम मशीन हॅक करण्यासाठी अडीच कोटी रुपयांची मागणी, विरोधी पक्षनेते ambadas danve यांचा खळबळजनक आरोप, पोलीस यंत्रणा ऍक्शन मोडवर. आता बघूया सविस्तर बातम्या. अनोळखी इसमाने ईव्हीएम मशीन हॅक करण्यासाठी अडीच कोटी रुपयांची मागणी केली असल्याची खळबळजनक माहिती विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी दिली असून या प्रकरणी त्यांनी पोलीस आयुक्तांकडे रीतसर तक्रार केली असल्याचं म्हटलं आहे.
नाव असलेला व्यक्ती 5-6 महिन्यांनी मला फोन करत होता आणि मला सांगत होता मी इलेक्शनचं मॅनेजमेंट बघतो. मी त्याला हो सांगत होतो, पण इतका कंटिन्यू मागे लागला होता. मग महिन्याभर विचारलं नेमकं इलेक्शन मॅनेजमेंट काय करतो, तर त्यांनी मला सांगितलं की मी जे आपल्या मशीन आहे वोटिंग मशीन हॅक करून त्याला चिप बसवतो आणि मतं जसे पाहिजे तसे करू शकतो. आता मला माहिती होतं की सगळ्या खोट्या गोष्टी आहेत, परंतु मी त्याला हो हो म्हणून टाळण्याचा प्रयत्न केला, पण तो कंटिन्यू संपर्कात होता आणि त्यांनी मला याच्यासाठी 2.5 कोटी रुपयाची मागणी केली होती. मग मी संभाजीनगरचे पोलीस आयुक्त माननीय मनोज लोहिया साहेबांना या संदर्भात पूर्ण माहिती दिली, एक लेखी तक्रार दिली आणि त्या व्यक्तीला मला असं वाटतं पोलिसांनी ट्रॅप करून पकडलेलं आहे. मुद्दामहून मी तक्रार दिली. माझा त्या व्यक्तीशी काही जास्त ओळख नाही, पाळख नाही, संबंध नाही, त्याची माझी दोस्ती नाही आणि दुश्मनी पण नाही, परंतु या गोष्टी जनतेसमोर येण्याची आवश्यकता आहे. वेगवेगळ्या लोकांसमोर ठीक आहे, मी या गोष्टी पुढं आणलेल्या आहे, परंतु अशा गोष्टी अन्य ठिकाणी होत असेल तर या एक जनतेसमोर आणण्याची गरज आहे. कारण या वोटिंग मशीनविषयी जनतेमध्ये जर संभ्रम असेल आणि अशा पद्धतीनं कोणी लोक समाजामध्ये अशा गोष्टी असतात तो संभ्रम वाढतो, तेव्हा तो संभ्रम कमी करण्याचा प्रयत्न मला वाटतं एक या हिंदुस्थानचा नागरिक म्हणून, या भारताचा नागरिक म्हणून माझी जबाबदारी मला वाटली आणि ती मी पार पाडली.
शहरातील गोल्डन हॉटेलमध्ये 1 लाख रुपये घेताना त्या भामट्याला ताब्यात घेत असल्याची माहिती पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी सांगितली आहे. मारुती ढाकणे असं आरोपीचं नाव असून त्याने ईव्हीएम मशीन हॅक करण्यासाठी बतावणी विरोधी पक्षनेते ambadas danve यांना केली होती. लोकसभा निवडणुकीसाठी आज देशात तिसरा टप्पा सुरू आहे. याच दरम्यान विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांना ईव्हीएम मशीन हॅक करून देतो त्यासाठी 2.5 कोटींची मागणी करण्यात आली होती. शहर पोलिसांनी सापळा रचत अटक केली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील मारुती ढाकणे या आरोपीने हा कारनामा केलाय. शहरातील गोल्डन हॉटेलमध्ये ही कारवाई करण्यात आली. पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनीही याबाबत माहिती दिली असून आरोपी हा कर्जबाजारी आहे. ते पैसे फेडण्यासाठी त्याने अशा थापा मारून पैसे कमावण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षात त्याला कुठलेही तांत्रिक ज्ञान नाही असे लोहिया म्हणाले. सध्या आरोपी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
हा भामटा चोर आहे. ॲक्च्युली तो आर्मीमध्ये जवान आहे, जम्मू काश्मीरला पोस्टेड आहे. त्याच्यावर खूप कर्ज झालं होतं, म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्यानं थापा बनाव केलेला आहे आणि EVM hack करू शकतो वगैरे या प्रिटेक्सखाली पैसे मागितले त्याने. प्रत्यक्षात त्याला कुठलंही नॉलेज नाही, तो BA झालेला आहे आणि फक्त त्याच्यावर खूप कर्ज झालेलं आहे. ते पैसे कुठून तरी मिळवावे म्हणून भामटेगिरी करण्यासाठी त्याने हे प्रयत्न केलेला आहे.
कोणाकडे पैसे
त्याने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांकडे पैसे मागितले होते आणि त्यांच्या भावानी आपल्याकडे तक्रार दिली होती की त्यांना देखील शंका होतीच की हा भामटा कोणीतरी आहे आणि म्हणून त्यांनी तक्रार केली. त्यांच्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा देखील दाखल केला आहे.
काय आरोपीचं नाव वगैरे काय?
आरोपीचं नाव मारुती ढाकणे असं आहे, नगर जिल्ह्याचा राहणार आहे.
किती पैसे?
1 लाख रुपये त्याने आता स्वीकारले होते. तो 2-2.5 कोटी मागत होता, 1 लाख रुपये स्वीकारले होते.